आकाश फाटून पडल्यासारखं पाणी कोसळतंय. नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहू लागल्यात. सीना नदी आज रौद्ररूप धारण करून गावोगावात घुसली आहे. या पुराच्या पाण्याने फक्त रस्ते, पूल किंवा शेत नाही, तर हजारो शेतकऱ्यांची स्वप्न, त्यांच्या मेहनतीचा घाम सगळंच वाहून नेलं आहे. गावातलं लहान लेकरू घाबरून आईच्या कुशीत शिरतंय. आईच्या डोळ्यात भीतीचे अश्रू, पण ओठांवरचं सांत्वनाचं हास्य आणि दोघांच्याही मनात एकच प्रश्न, हे पाणी कधी ओसरेल? रात्रभर पाऊस थांबायचं नाव घेत नाही. गावच्या रस्त्यावर चिखल, घराघरात गुडघ्यापर्यंत पाणी. वृद्ध आजीचा काठीवरून तोल जातोय तर लेकरू रडतंय. शेतकऱ्याचे घरपण हे पाण्याखाली गेलंय. हे तेच शेत आहे जिथं काल परवा सोनेरी पिकं डोलत होती. आज तिथं पाण्याने समुद्र केलाय. मातीच्या ओल्या सुगंधात आता स्वप्नांच्या अंताची चव मिसळलेली आहे. दरवर्षी पावसावर डोळे लावणारा शेतकरी आज त्या पावसालाच शाप देतोय, देवा, एवढा तू पाऊस का दिलाय? नदीच्या पात्रात उसळणारं पाणी गावातील पायवाटांना गिळून टाकतंय. तरीही काही धाडसी तरुण कोणाला मदत करतायत, तर कोणी बांधावर टॉर्च घेऊन शेजारच्याला आवाज देतोय, ताई, तुम्ही सगळे बाहेर पडा, इथलं पाणी वाढतंय. या सगळ्या भीषण परिस्थितीतही गाव एक दिलानं उभं आहे. ज्याच्या घरी कोरडा कोपरा आहे तो शेजाऱ्याला आसरा देतोय. एखादा तरुण बोटीतून वृद्धांना सुरक्षित जागी पोहोचवतोय. मानवतेची ही ऊब या गार पाण्यातही आशेची ज्योत पेटवत आहे. पण हा पूर फक्त निसर्गाचा कोप नाही, तो आपल्याला काहीतरी सांगतोय. जमिनीशी, नद्यांशी आणि जंगलांशी खेळू नका. निसर्गाचं संतुलन बिघडलं की पाणी आशीर्वाद नसून संकट बनून येतं, हे यातून दिसून आलंय. आज सीना नदीने आपल्याला हे शिकवलंय की पाणी आपलं जीवन आहे, पण त्याचं रौद्ररूप आपलं सर्व काही हिरावून घेऊ शकतो. आता या पुरानंतर गावं पुन्हा उभी राहतील, शेतकरी पुन्हा बी पेरतील, लेकरं पुन्हा शाळेकडे धावतील. पण या ओल्या मातीतला आजचा वेदनादायी दिवस, ही भीती, हे अश्रू आपल्याला कायम स्मरणात राहतील. निसर्गाशी मैत्री हा एकमेव मार्ग आहे. सीनामाई, आम्हाला माफ कर.